आणि ते करू शकते. मला वाटतं बहाणेबाजी नसावी आणि त्याचं ऐकून तरी मराठ्यावर अन्याय होऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
अच्छा,
कारण त्याचं ऐकून जर मराठ्यावर तुम्ही अन्याय केला तर आम्हाला सुद्धा काही मर्यादा आहे. आम्हाला नाविलाजानं मग आंदोलन पुढे चालू ठेवावं लागलं.
कोणाचं ऐकून असं म्हणताय पाटील तुम्ही?
एक येडपट ते उगाड पडत आहे मराठ्याला घेणं नाही देणं, त्याचंच ऐकत आहेत हमेशा सरकार.
तुम्ही सरकारमधल्या मंत्र्यांबद्दल बोलताय का? तुम्ही थेट बोलला तरी हरकत नाही पाटील.
हा मंत्री ते काय त्याला काय घेतो थोडेच आम्ही, त्याचा काय संबंध आहे?
हां
आमच्यामध्ये बोलत आहे कोणकडे, त्याचा काय संबंध आहे?
हां
पण ते तेच सांगत आहे त्यांना, ते येवलेच असं करू नका तसं करू नका.
हां हां
त्याला मंत्री म्हणायच्या लायकीचं बी नाही ते मंत्री, कारण गैरवापर करतो, जो कायदा पायदे तुडवतो त्याचा काय सन्मान करायचा?
हां हां हां
ज्याला जातीचा मंत्र्याच्या कायद्याच्या पदावर बसायचं आणि जाती जाती तेढ निर्माण करायचा आणि स्वतः संविधानाची शपथ घ्यायची, अशा माणसानं जातीय तेढ निर्माण न होण्यासाठी काम करायचे असते.
हम्म हम्म हम्म
त्याच्यापेक्षा आमच्यासारखे सामान्य लोक बरे. आम्ही रात्रंदिवस समाजाला आवाहन करतोय की शांतता ठेवायची म्हणून, आणि त्याचं ऐकून जर सरकारला मराठ्यांवर अन्याय करायचा असेल तर मग मात्र आम्हाला हे शक्य नाही.
हम्म
कारण आमच्या पोरासाठी आम्ही कोणत्याही टोकाला मराठा समाज जाऊ शकतो. कारण आम्हाला आमची जमीन असताना तुम्ही खाऊ देत नाही, त्याचा अर्थ दादागिरी म्हणली जाते.
हम्म
तसं आमच्या हक्काचं आरक्षण असून तुम्ही देत नाही म्हणल्याच्या नंतर आम्हाला आमच्या पोरांच्या न्यायासाठी मराठा समाज कोणत्या टोकाला जाऊ शकतो आणि हे पुढच्या काळात त्यांना दिसत.
हम्म. अच्छा, दुसरा एक मुद्दा आहे की आज मुख्यमंत्री असं म्हणाले बोलताना की कोणत्याही समाजाला धक्का न लावता मराठा आरक्षण द्यावं ही आमच्या सगळ्यांची भावना आहे. तुम्ही पण ते ऐकलंय. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण मिळालं पाहिजे. आता तुम्ही मला सांगा पाटील साहेब की तुम्ही म्हणताय की ओबीसी मध्ये सर्टिफिकेट द्या, हे म्हणतायत धक्का लावून आरक्षण देणार नाही, तर ह्याच्यामध्ये काहीतरी गफलत आहे. एकीकडे ते म्हणतात की आम्ही ओबीसी नोंदणी पण तपासतोय, दुसरीकडे म्हणतात धक्का पण लावू देणार नाही. म्हणजे गोंधळ आहे हे तर तुमच्या लक्षात येतंय ना? कारण असं तर होऊ शकत नाही की आपण ज्याला नोंदी घेतोय नवीन त्यावेळेला त्या ओबीसी मध्येच ऍड होत आहेत, म्हणजे धक्का कुठेतरी लागणार आहे त्याला. आता सरकार म्हणते की आम्ही धक्का न लावता आरक्षण देण्याचा प्रयत्न करणार आहे, मग हे कसं प्रयत्न करणार आहे? याच्यामध्ये गफलत वाटते ना काहीतरी.
नाही नाही नाही, असं नाहीये. ओबीसीला धक्का न लागता देणार असं जे सरकार म्हणतंय ते बरोबर बोलतायत. कारण धक्का लागत नाही, कारण ओबीसीच आम्ही येतो, आम्ही तिथंच येतो पूर्वीपासून.
हम्म
आमच्या 100 वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात.
हम्म
आरक्षण आता 67 पासून दिलंय, 89 पासून दिलंय, आत्ताच आहे.
हम्म
त्याच्या अगोदरही आम्ही येत, परंतु आम्हाला दिलं गेलं नव्हतं.
हम्म हम्म
म्हणजे ज्या काळी आरक्षणच नव्हतं त्या काळापासूनच्या आमच्या नोंदी आहेत.
हम्म हम्म
67च्या अगोदर आजच मुख्यमंत्री साहेबांनी पटलावर घेतला विषय की 67च्या अगोदरच्या नोंदी मराठ्यांच्या सापडल्या.
हम्म हम्म
याचा अर्थ आम्ही पूर्वीपासून आरक्षणात होतो. त्यामुळे
हम्म
तिथं की आमची गाडी फुल आहे, आमची गाडी काय, एकटा पसरला टांगड्या लांबून सगळीकडे, त्यांनी सगळे एकट्याने 4-4 सीटं धरले.
हम्म हम्म.
कशाच गाडी आम्हाला उघडून बघून बरं गाडी खरीद भरलेली आहे कशी.
हम्म.
आत येऊन ना बाहेरूनच म्हणते ते, आत घेतल्या सगळ्या खिडक्या लावून सांगत गाडी भरलेली, कायच भरलेली, खायची सवय लागली कुंकड बसून का तू एकटाच पसरला सगळ्या गाडी.
हम्म. हम्म.
आतमध्ये मोकळी जागा आहे, आम्ही त्यात जाणार आहे, कसं काय येऊन देत नाही बघतो ना.
पण ते म्हणतात की तो जर अशा पद्धतीने जर त्या नोंदी स्वीकारल्या आणि ज्या न तपासता न हे करता आणि त्याच्यामध्ये जर वाटेकरी आले तर छगन भुजबळ असं म्हणाले की आपल्या म्हणजे ओबीसी समाजातल्या लोकांना म्हणजे आपल्याला साधं ग्रामपंचायतीचे सदस्य होणं सुद्धा अवघड जाईल अशी परिस्थिती येईल आणि जे काही कोळी माळी साळी बाकी सगळे बाकी 12 बलुतेदार आहेत त्यांचं याच्यामध्ये नुकसान होईल आणि त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण द्यावं, मात्र ते वेगळ्या प्रवर्गातून द्यावं असं ते म्हणतात.
तुला निवडणुकीत निवडण्यासाठी मारतो का आमचे पोर?
हम्म.
आम्हाला वेगळं दिसतो, तू घेऊन जरा वर्ष जमत नाही का, जा जरा पटांगणाला जाय ना तुझ्या एकटा, येऊन दे ना आम्हाला, तू जा जरा बाहेर.
हम्म.
काय बाहेरचं चाव होतं काय तुला?
हम्म. हम्म.
दुसऱ्याला द्यायचं म्हणलं की लगेच जीवावर येतं, आणि इतके दिवस खात होतो वर बडून तेव्हा जमलं, दुसऱ्याच खायला गोड लागतं, एकटाच 30% खातो तरी मध्ये जातो आणि आम्हाला सांगायला लागला ज्ञान कशाचं आणि काय गणित करतो, त्याला काय गणित आणि फिनित येते, शिकित आहे आम्हाला.
हम्म. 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 पण हे खरं आहे ना पाटील की जर त्याच्यामध्ये वाटेकरी वाढले तर ही जी छोटी छोटी समाज जे आहे ज्यांची लोकसंख्या 1%, 2%, 5% आहे त्यांचं प्रतिनिधित्व कमी होईल आणि त्यांना एका प्रकारे या सगळ्या विकासाच्या गंगेतून ती पण सगळे बाजूला सारले जातील आणि मोठा चंक जो आहे तो एका बाजूनं एका अर्थानं तो या परंपरागत ज्या समाजाच्या वाट्याला आलाय त्यांच्याच वाट्याला येईल असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही दादा, तुम्ही त्यांचं ऐकू नका, ते काय वाटेकरी फटेकरी काय होत, त्याला खायची सवय लागली, ते एकटंच खाते, ते त्यांच्याच ओबीसीतल्या छोट्या छोट्या जातीला खाऊन द्यायना, इतकं खायचा ना त्याला, एकट्याच महामंडळ आणलंय त्यांनी 80% खायला म्हणलं सगळ्यात पुढे ते असतं, हाटेला ते टाकीतून जाळीत होती नाव आमचं घेतो, त्याला बधीर झालेले ते वा आभळ आलं त्याला फिरत आहे बघ, त्याचं ऐकत जाऊ नका, त्याचं काय खरं नाही, वाटेकरी नाही भेटेकरी काय नाही काय नाही, जास्त खायची सवय लागली, आता द्यायची वेळ आली म्हणून त्याला ते जमायना, आता जीवावर आलं त्याच्या द्यायच्या.
हम्म. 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 हम्म.
पण मराठे घेणार आहेत, लढणार पण आहेत आणि जिंकणार पण आहेत.
हम्म.
किती आपटून घे मानव, किती आपटून घे, तुला आरक्षणच आणलेलं दाखव.
हम्म. हम्म. अजून एक मुद्दा जो उपस्थित झाला आजच्या चर्चेमध्ये तो हा होता की उपमुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की ज्यांच्यावरती केसेस आहेत म्हणजे ज्या चुकीच्या आहेत त्या आता बाजूला केल्या जातील, पण जे मुख्य आरोपी आहेत ज्यांनी घरं जाळली त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यावरच्या केसेस ज्या आहेत त्या अशा पद्धतीने मागे घेता येणार नाहीत, कारण की हिंसाचारामध्ये सामील असलेल्यांना अशा पद्धतीने आपण सोडू शकत नाही.
नाही, आम्ही कधी समर्थन केलं?
हम्म.
आम्ही कधी समर्थनच केलं नाही. पण असे कित्येक लोक आहेत की 3-3 हजाराची यादी झालेली, निष्पाप लोक आहेत, त्यांच्यावरती हल्ला झाला.
हम्म. हम्म.
आंतरवाली सुद्धा निष्पाप लोकांवरतीच हल्ला झाला. हे लोक बसलेले होते, यांना हल्लेले आहे.
हम्म.
याला तुम्ही याला काय जोडणार आहे? याला तुम्ही चूक झाली म्हणणार नाहीत का? या निष्पाप लोकांवर हल्ला नाही म्हणणार का तुम्ही? तुम्ही आमच्यात आले कशाला? आमचे लोक बसलेले असताना ते गुन्हे मागे घ्यायचे नाही. नेमका तुमचं धोरणच काय आणि डाव काय हे आमच्या आता लक्षात पण यायले. पण बघूयात तुम्ही किती दिवसात वापस घेताय. आम्हाला तर ते आता नाविलाजानं तुम्ही अन्यायकारक जरी पद्धतीने आमच्यावरती गुन्हे दाखल केले, आम्हाला तर भोगावं लागणार आहे. पण मराठ्यांच्या रोषाला तुम्हाला बळी पडावं लागणार आहे. कारण मराठा हा आता पूर्वीचा राहिलेला नाही. पूर्वी तुम्हाला वाटायचं इकडे विखुरलेला आहे, तिकडे विखुरलेला आहे आणि मराठा खेकड्यासारखा आहे, जे अपशब्द वापरले जायचे आम्हाला खूप. आता मराठा तो नाही राहिला. स्वतःच्या लेकरासाठी मराठा कोणत्याही टोकाला जाऊ शकतो. कारण प्रत्येकाला वाटतं आपलं लेकरू मोठं झालं पाहिजे, कवर राजकारणाला मोठं करायचं आहे. त्यामुळे मराठा समाज आता पूर्वीचा राहिलेला नाही, हे त्यांना थोड्याच दिवस लक्षात येणार आहे. आता मराठा मात्र कानाकोपऱ्यातून राज्यातल्या करोडोच्या संख्येनं स्वतःच्याच मुलासाठी एक झालाय. आता ते तुटू शकत नाही, अशी शक्यच नाही या राज्यात की त्यांना कोणी तोडू शकणार आहे. कारण ही गरजवंत मराठ्यांनी सामान्यांचा लढा सामान्य हातात घेतलेला, याला तोडणं एवढं सोपं नाही आता.